श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात माझ्या गोड मैत्रिणींनो? तर हा व्हिडिओ आहे दत्त जयंतीचा. दत्त जयंती, घोडबंदर रोड, ठाणे, हा इकडचा व्हिडिओ आहे हा. तर इथे होम वगैरे केलेला होता. मी इथे दर्शन घेतलं आणि इथं दर्शनासाठी लाईन तर भरपूर होती. आता देवाचं दर्शन घ्यायचं म्हणजे लाईन तर असणारच आणि खास करून आता दत्त जयंतीचा सोहळा होता, त्यामुळे तर गर्दी, सगळे स्वामी भक्त इथं आलेले होते. भरपूर अशी लाईन होती. त्याच लाईनमध्ये आम्ही सुद्धा होतो. आणि इथं आता व्यवस्थित सिस्टमॅटिक केलं होतं, व्यवस्थित इथे खांबे वगैरे बांधलेले होते, त्यामुळे कसं कोण गर्दीत घुसणार नाही मध्ये किंवा काहीच नाही. सगळे व्यवस्थित लाईनमध्ये अगदी व्यवस्थित दर्शन घेत होते. तिथे औदुंबर होतं, औदुंबराचं झाड. आणि इथे समोर हे आमचा मठ आहे हा घोडबंदर रोडचा. अतिशय छान आणि प्रसन्न वाटत होतं. आणि माझे दोन देवदर्शन ऑलरेडी झालेलेच होते, गाणगापूर आणि अक्कलकोट. आणि आता इथे पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्ही मुंबईत आलो, त्यानंतर पुन्हा एकदा इथं स्वामींच्या दर्शनाला पुन्हा मी आलेली होती. छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. एक पॉझिटिव्हिटी इथं आली ना की खरंच आपल्याला निर्माण होते आपल्या शरीरामध्ये. जे काही वाईट विचार किंवा ज्या काही आपल्या आपल्याला जे काही आपल्यासोबत असं वाटत असतं, प्रत्येकाला दुःख आहे, हे आहे, ते आहे, सगळं निघून जातं स्वामींच्या दर्शनाने. खरंच सांगते, तुम्हीसुद्धा नक्की इथं दर्शनाला येत जा किंवा तुमच्या शेजारी जिथे मंदिर असेल तिथे जात जावा. खरंच खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर इथे दर्शन झालेलं आहे आमचं. आणि इथे हे औदुंबराचं झाड आहे, मागे इथे वडाचं झाड आहे. आता दर्शन झाल्याच्या नंतर इथे ती लाईन होती जेवणाची आणि नंतर आमची इथे जेवणाची पंगत बसली. इथे सर्वजण जेवायला बसलेले आहेत. असे बरेच जण जेवतात. चांगलं वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. आणि इथं ते आई कुठे काय करते या सिरियलमधली संजना, ती सुद्धा आलेली होती. तर इथे भरपूर गर्दी झाली होती तिच्यासोबत फोटो काढण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी. आम्ही काय तिथे गेलो नाही, आम्ही लांबूनच फोटो घेतला, जास्त काय सेल्फी घ्यायला गेलोच नाही आम्ही, कारण तिथे खूप गर्दी झालेली होती. आणि इथे स्वामी आणि हा छोटासा व्हिडिओ घेतला होता, पण हे काय लाईट कॅमेऱ्याचा फोकसवरती पूर्ण लाईट येत होती, त्यामुळे व्हिडिओ काय दिसतच नव्हता. आणि इथे जेवणाची अशी पंगत बसलेली आहे. रा तर मित्र आणि मैत्रिणींनो, तर कसा वाटला तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.